राघव राजा राम पतित पावन सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम रघुपती राघव राजा राम पतित पावन.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला गेले. दावोसला जात असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विश्वास व्यक्त केला होता की किमान साडेसात लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणायची म्हणजे आणायचीच. आणि दावोसला गेल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जवळपास सोळा लाख कोटींचे परदेशी गुंतवणुकीचे करार केलेले आहेत आणि आता इतकी मोठी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये होणार आहे. खरं तर ही महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट आहे. इतकी मोठी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराष्ट्राची प्रगतीच होणार आहे. मात्र ही गोष्ट सुद्धा काही जणांच्या डोळ्यामध्ये खुपायला लागलेली आहे. ही खुपण्यामागे सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की हे सगळं देवेंद्र फडणवीस करत आहेत आणि सांगितलेल्या रकमेच्या दुप्पट रकमेचे करार देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहेत. साहजिकच उबाठा गटामध्ये पोटसूळ उठला नाही तर नवलच ना. सगळ्यात पहिला पोटसूळ उठला तो कोमटरावांना. कोमटरावांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्रामध्ये जर गुंतवणूक आणायची आहे तर मग दावोसला जाण्याची गरज काय आहे? मी नाही का अडीच वर्ष मी मुख्यमंत्री होतो, घरात बसून होतो, तरी सुद्धा घरात बसूनही मी काम करत होतो ना. मग देवेंद्र फडणवीस यांनी दावोसला जाण्याची गरजच काय होती? अहो, देवेंद्र फडणवीस आणि तुम्हा घरकोंबड्यांमध्ये खूप फरक आहे. तुम्ही घरामध्ये बसून काय काम केलेलं आहे हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. तुम्ही घरामध्ये बसून शेतकऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम करता येऊ शकतं का याचं संशोधन करत बसला होतात, मात्र अडीच वर्षामध्ये तुम्हाला ते संशोधन सुद्धा व्यवस्थित करता आलं नाही. आणि जर कोमटराव असं म्हणत असतील की मी घरामध्ये बसून जर करार करत होतो किंवा गुंतवणुकीसाठी मी प्रयत्न करत होतो, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राबाहेर इतकं लांब दावोसला जायची काय गरज होती? तर मग तुमचा चिरंजीव, तुमचा पेंग्विन दावोसला प्रियंका चतुर्वेदीला घेऊन कशासाठी गेला होता? बर्फ बर्फ खेळायला गेला होता का? हा पहिला पोटशूळ आहे तो म्हणजे कोमटरावांचा. यानंतर कोमटरावांचे चिरंजीव पेंग्विनराव यांना सुद्धा पोटशूळ उठला आणि मग पेंग्विन सुद्धा बोलायला लागला की मी जेव्हा गेलो होतो दावोसला तेव्हा सुद्धा मी तीस हजार करोड रुपयांच्या करारावर सह्या केल्या होत्या. अरे बाबा, तीस हजार करोड रुपये कुठे आणि सोळा लाख कोटी रुपये कुठे? तुला आकड्यांचा फरक सुद्धा कळत नाही का? आपल्या शपथपत्रामध्ये आपण जी बी एम डब्ल्यू किंवा मर्सिडीज वापरत आहोत ती आपण सेकंड हँड विकत घेतलेली आहे असं तुम्ही शपथपत्रामध्ये दिलेलं आहे. आता ही सेकंड हँड तुम्ही कोणाकडून विकत घेतलेली आहे आणि किती रुपयांमध्ये घेतलेली आहे हे तुम्ही अजिबातच डिक्लेअर केलेलं नाहीये.
तसंही पैशांच्या बाबतीमध्ये तुमचे खूपच घोळ आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला एव्हाना कळून चुकलेलं आहे. बरं, तुम्ही म्हणता ना तुम्ही तीस हजार करोड रुपयांच्या करारांवर सह्या केल्या होत्या, तर मग ते तीस हजार करोड रुपये महाराष्ट्रामध्ये आले का हो? ती गुंतवणूक आली का हो? त्या तीस हजार करोड रुपयांमध्ये महाराष्ट्रामध्ये कोणते नवे उद्योगधंदे निर्माण झाले किंवा सुरू झाले हे सांगणार आहात का तुम्ही? नाही, तुम्ही काहीच सांगणार नाही आहात. त्याचं कारण असं आहे की तुमच्याकडे ते अधिकारच नव्हते की तुम्ही तीस हजार करोड रुपयांच्या करारांवर सह्या कराव्यात, कारण तुम्ही केवळ पर्यटन मंत्री होते, तुम्ही उद्योग मंत्री नव्हते किंवा मुख्यमंत्री सुद्धा नव्हते. तुम्ही प्रियंका चतुर्वेदी आणि तुमच्या बॉलिवूडच्या मित्रांसह लंडन दावोस फिरायला गेलेले होतात आणि तिथे जाऊन तुम्ही कराराच्या नावाखाली बर्फ बर्फ खेळून आलेला आहात. याच्या खमंग आणि समंग चर्चा तेव्हा खूप झडलेल्या आहेत. आता तिसरा पार्ट म्हणजे उबाठा गटातला अंधार, म्हणजेच सुषमा अंधारे. सुषमा अंधारे यांनी तर कहरच केलेला आहे. सुषमा अंधारे यांनी ट्विटरवर एक ट्विट केलेलं आहे. या ट्विटमध्ये सुषमा अंधारे असं म्हणतात की दावोसला जाणं हा खरं तर सरकारी पैशांचा अपव्यय आहे. दावोसला जाण्यासाठी आपल्याकडचे मुख्यमंत्री, मंत्री सोबत आपली मित्रमंडळी आणि परिवार वगैरे घेऊन जातात आणि तिथे सहलीला गेल्यासारखा आनंद लुटतात. पुढे जाऊन सुषमा अंधारे असं म्हणतात की मौज मजा करण्यासाठी सरकारी तिजोरीचा वापर करण्यात येतोय. खरं तर ट्विटरवर गजाभाऊ नावाच्या एका व्यक्तीने एक ट्विट केलेलं होतं, ते जसंच्या तसं ट्विट सुषमा अंधारे यांनी उचललंय आणि स्वतःच्या ट्विटर अकाउंटवर टाकलेलं आहे. मात्र गजाभाऊच्या त्या ट्विटमध्ये एक वाक्य असं आहे की दावोसला गेल्यानंतर तिथे हे सगळे मंत्री लोक एस्कॉर्ट सर्व्हिसचा आनंद लुटतात. आता एस्कॉर्ट सर्व्हिस म्हणजे काय, तर सरळ सरळ म्हणायचं तर तिथल्या वेश्यांसोबत हे गमन करतात आणि मजा घेतात. सुषमा अंधारे यांनी फक्त तेवढा संदर्भ सोडला, मात्र त्या गजाभाऊचं जसंच्या तसं ट्विट सुषमा अंधारे यांनी स्वतःच्या ट्विटर अकाउंटवर टाकलं आणि एस्कॉर्ट सर्व्हिसेसच्या ऐवजी सहपरिवार मजा करता येते असा त्यांनी तिथे संदर्भ दिला. आता सुषमा अंधारे यांना असं म्हणायचं आहे का की गेल्या वेळेस जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा आदित्य ठाकरे जेव्हा दावोसला गेले होते तेव्हा आदित्य ठाकरे यांनी तिथल्या त्या एस्कॉर्ट सर्व्हिसचा मनसोक्त आनंद लुटलेला आहे? हो, कारण जर सुषमा अंधारे आज देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये जर असं बोलू शकत असतील किंवा बोललेल्याच आहेत तर मग त्यांची हीच गोष्ट त्यांच्या लाडक्या आदूबाळाला सुद्धा लागू पडते ना. मग जर उद्या कोणी असं बोललं की प्रियंका चतुर्वेदी यांच्यासोबत दावोसला जाऊन आदूबाळ बर्फ बर्फ खेळत होतं, तर मग यामध्ये वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाहीये. सुषमा अंधारे स्वतः म्हणत आहेत की तिकडे जाऊन एस्कॉर्ट सर्व्हिसचा आनंद घेतला जातो, मग आदित्य ठाकरे यांनी तो घेतला नसेल हे कशावरून? पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की आपल्याकडचा भिकारचोट, भंपक आणि दळभद्री मीडिया आणि आपल्याकडचे अत्यंत कपाळ करंटे नेते, या सगळ्या लोकांचं म्हणणं असं आहे की ज्या कंपन्यांसोबत देवेंद्र फडणवीस यांनी करार केलेले आहेत दावोसला जाऊन, त्यातल्या अर्ध्या अधिक कंपन्या तर भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या आहेत. मग ज्या कंपन्या भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या आहेत त्यांच्यासोबत करार करण्यासाठी दावोसला जाण्याची गरज काय? आणि या मुद्द्याला घेऊन आपल्याकडचे भंपक नेते आणि निर्बुद्ध पत्रकार कोल्हेकुई करत आहेत. या मूर्खांच्या एक गोष्ट अजिबातच लक्षात येत नाहीये की दावोसला जी काही जागतिक आर्थिक परिषद झाली ती आर्थिक परिषद होती जागतिक दर्जाची, ती काही पिकनिक नव्हती, सहल नव्हती किंवा ती गेट टुगेदर पार्टी नव्हती किंवा ती किटी पार्टी नव्हती किंवा ती आदूबाळाची बॉलिवूडची नाईट लाईफ पार्टी सुद्धा नव्हती. तर जगभरामध्ये जे व्यावसायिक आहेत ते जागतिक आर्थिक परिषदेच्या या सोहळ्यामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये जगभरातून समाविष्ट होतात आणि मग तिथे त्यांच्यामध्ये आपापसांमध्ये चर्चा होते. मग तिथे ठरलं जातं की कोणी कोणत्या राज्यामध्ये गुंतवणूक करायची. व्यावसायिक हे पडताळून बघतात की कोणत्या देशामध्ये किंवा कोणत्या राज्यामध्ये आपण गुंतवणूक केल्यानंतर आपल्याला किती फायदा होणार आहे आणि प्रत्येक राज्य आपल्या राज्यामध्ये गुंतवणूक केल्यानंतर आम्ही तुम्हाला काय काय फॅसिलिटीज देऊ शकतो किंवा आमच्याकडे आल्यानंतर तुमचा किती फायदा होऊ शकतो हे पटवण्याचा प्रयत्न करतात. एक प्रकारे हे वधू संशोधन किंवा वर संशोधनासारखंच आहे. आता एक गोष्ट नीट लक्षात घ्या, साधं उदाहरण जर द्यायचं असेल तर समजा तुम्ही नाशिकमध्ये आहात आणि नाशिकमध्ये तुमचं वर संशोधन किंवा वधू संशोधन सुरू आहे. काही केल्या तुम्हाला मनासारखी वधू किंवा वर मिळत नाहीये. मग तुम्ही काय करता, एखाद्या वधूवर सूचक केंद्रामध्ये तुमची नाव नोंदणी करता. त्या वधूवर सूचक मंडळातर्फे तुम्हाला सांगण्यात येतं की mumbai किंवा pune येथे आपण एक वार्षिक सोहळा आयोजित केलेला आहे, जिथे आपल्या समाजातील महाराष्ट्र आणि देशभरातील सगळे विवाह इच्छुक वरवधू येत आहेत, तेव्हा तुम्ही सुद्धा या. तिथे या सोहळ्यामध्ये तुमच्या ओळखी वाढतील, या ओळखींमधून तुम्ही तुमची वधू किंवा वर निवडू शकता. या अपेक्षेने मग आपण नाशिकमधून निघतो आणि mumbai किंवा pune जिथे कुठे हा वधूवर सूचक मेळावा जमलेला आहे तिथे आपण जातो. योगायोगाने जर आपल्याला जी वधू हवी आहे किंवा वर हवा आहे तो जर नाशिकचाच निघाला तर आपण रिजेक्ट करणार आहोत का? किंवा त्याच्याशी विवाह झाल्यानंतर आपले नातेवाईक असं म्हणणार आहेत का, हं नाशिकचीच वधू होती, ती शोधायला पुण्यात कशाला कडमडायला गेले? असं नसतं होतो. कंपन्या जरी महाराष्ट्रातल्या असल्या, कंपन्या जरी भारतातल्या असल्या तरी त्या कंपन्यांच्या ब्रँचेस आहेत, यांचे हेड ऑफिसेस हे जगभरामध्ये विखुरले गेलेले आहेत. या कंपन्यांचे जे सायनिंग ऑथॉरिटीज आहेत किंवा डिसिजन ऑथॉरिटीज आहेत ते जगभरामध्ये ट्रॅव्हल करत असतात, जगभरामध्ये आपला व्यवसाय वाढवण्यासाठी फिरत असतात आणि त्यामुळे ते त्या कंपनीमध्ये त्या दिवशी सापडतीलच असं काही नाहीये. ही व्यावसायिक मंडळी आहे, ही खूप मोठी मंडळी आहेत, हे बिझी लोक असतात. हे काही पान ठेला चालवत नाहीत की सकाळी सात वाजता ठेला उघडला, रात्री अकरा वाजेपर्यंत तिथंच लोकांना चुना लावत बसायचं. हे धंदे या लोकांचे नाहीत, हे मोठे व्यावसायिक आहेत. तेव्हा अशा लोकांना एका छताखाली आणणं हे काम दावोसमध्ये जागतिक आर्थिक परिषदेच्या नावाखाली होत असतं. मग जेव्हा जागतिक आर्थिक परिषद तिथे भरते तेव्हा जगभरामधले हे विखुरलेले जे व्यावसायिक आहेत, जे सायनिंग ऑथॉरिटीज आहेत, जे डिसिजन ऑथॉरिटीज आहेत, ते तिथे त्या निमित्ताने एकत्र येतात आणि मग तिथे या लोकांची ओळख पाळख होते आणि सर्वंकष चर्चा होते आणि मग या चर्चेतून ठरलं जातं की कोणत्या कंपनीने कोणत्या राज्यामध्ये गुंतवणूक करावी. हा सर्वस्वी निर्णय त्या कंपनीचा असतो. आता योगायोगाने या कंपन्यांच्या ब्रँचेस जर महाराष्ट्रात आहेत किंवा भारतात आहेत तरी त्यामध्ये गैर काय आहे? बरं, याच्या पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण एक वेळ असं गृहीत धरूया की या सगळ्या कंपन्यांचे डिसिजन ऑथॉरिटीज किंवा सायनिंग ऑथॉरिटीज जे आहेत ते महाराष्ट्रामध्येच राहतात. चला, मंत्रालयाच्या अगदी बाजूच्याच बिल्डिंगमध्ये राहतात. त्यांच्यासोबत devendra fadanvis यांनी सोळा लाख कोटींचे करार केलेले आहेत. नव्हते करायला पाहिजे होते का? महाराष्ट्रातल्या कंपन्यांसोबत किंवा देशातल्या कंपन्यांसोबत devendra fadanvis यांनी करार करायला नको होते का? या साध्या प्रश्नाचं उत्तर या सगळ्या लिब्रांडूंनी द्यायला हवं. जे कोणी आत्ता सध्या devendra fadanvis यांच्या दावोस दौऱ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत त्यांनी या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. devendra fadanvis यांनी आपल्या देशातल्या कंपन्यांसोबत करार केला, यामध्ये चूक केलेलं आहे का? हा काही गुन्हा आहे का? आपल्या देशातल्या कंपन्यांसोबत devendra fadanvis यांनी करार करणं यामध्ये आपल्याच देशाची प्रगती नाहीये का? महाराष्ट्रातल्या कंपन्यांसोबत जर devendra fadanvis यांनी करार केलेले असतील तर यामध्ये महाराष्ट्राचीच प्रगती नाहीये का? आणि जर महाराष्ट्राची यातून प्रगती होणार असेल, पर्यायाने आपल्या देशाची प्रगती होणार असेल, तर ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे की दावोसमध्ये जिथे जागतिक आर्थिक परिषद भरते तिथे एकसष्ट पैकी अर्ध्यापेक्षा अधिक कंपन्या ह्या भारतीय आहेत, महाराष्ट्रीय आहेत. ज्या गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे, ज्या गोष्टीचा आपल्याला गर्व वाटायला पाहिजे, त्याच गोष्टीवर हे आपले भंपक नेते आणि निर्बुद्ध पत्रकार टीका करत सुटलेले आहेत. हा बेशरमपणाचा कळस आहे मित्रांनो. कोमटराव आणि पेंग्विन ज्या पद्धतीनं या सगळ्या प्रकारावर टीका करत आहेत की मी इथे घरामध्ये बसून सगळ्या गोष्टी मॅनेज करत होतो, मग देवेंद्रनं तिकडे दावोसला जायची काय गरज होती, आणि पेंग्विन म्हणतो की मी तीस हजार करोड रुपयाच्या करारावर सह्या केल्या होत्या. हे दोघेही जण ढेकळं आहेत, यांना व्यवसायातलं ढेकळं काहीही कळत नाही, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. जो माणूस म्हणजे हा आपला कोमटराव निर्मला सीतारमण अर्थमंत्री असताना त्यांच्या समोर एका जाहीर कार्यक्रमामध्ये कबुली देत होता की निर्मला मॅडम, मला बजेटमधलं घंटा काही कळत नाही. तुमचं एक बजेट येतं, त्यावर अभ्यास करून बोलेपर्यंत तुमचं पुढचं बजेट येतं, मग काहीतरी लोकांना बोलायचं असतं, सांगायचं असतं. म्हणून मी सांगत असतो की हे जे बजेट आहे ते श्रीमंतांना श्रीमंत करणारं बजेट आहे आणि गरिबांना गरीब करणारं बजेट आहे. आणि समोरचे लोक हसत होते, ह्याला असं वाटलं की आपण खूप मोठा विनोद केलेला आहे, मात्र अंबानींपासून सगळे व्यावसायिक या माणसाच्या मूर्खपणावर हसत होते आणि ह्या बेशरम माणसाला असं वाटलं की वा वा सगळेजण आपली तारीफ करतायत, आपलं कौतुक करतायत. अशा माणसाकडून आपण दावोस सारख्या जागतिक आर्थिक परिषदेबद्दल काही ऐकून घ्यावं हेच मुळात सगळ्यात मोठा हास्यास्पद बाब आहे, सगळ्यात मोठा विनोद आहे. अंधारेबाई जिच्या डोक्यामध्ये पहिल्यापासूनच अंधार पडलेला आहे, ज्या बाईला पैसे घेऊन पद वाटणं एवढाच धंदा जमतो, तिने जागतिक आर्थिक परिषदेवर अजिबातच बोलू नये. सोळा लाख कोटी या संख्येमध्ये किती शून्य येतात एवढे सुद्धा ह्या बाईला माहीत नसणार याची आम्हाला खात्री आहे मित्रांनो. त्यामुळे सुषमा अंधारे यांनी तर या बाबतीत अजिबातच बोलू नये. आणि सुषमा अंधारे यांना जर असं वाटत असेल की दावोसमध्ये जाऊन इकडचे आपले नेते सगळेजण मौज मजा करत असतील, तर मग आदित्य ठाकरे यांनी सुद्धा ती मौज मजा केलेली आहे अशी जाहीर कबुलीच तुम्ही दिलेली आहे, हे तुम्हाला मान्य करावे लागेल सुषमा अंधारे मॅडम. शिवाय कुंटणखान्याबद्दल तुमचा विशेष अभ्यास आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे, कारण तुमचाच भाऊ बीडमध्ये कला केंद्राच्या नावाखाली कुंटणखाना चालवत होता आणि तेरा ते सोळा वर्षांच्या मुलींकडून वेश्या व्यवसाय करवून घेत होता. तो अजूनही अटकेत आहे, त्याचा जामीन झालेला नाहीये. त्या कुंटणखान्याला अभय तुमचंच होतं, कारण तुम्हीच तुमच्या ह्या कुंटणखाना चालवणाऱ्या भावाला बीडचा उबाठा गटाचा जिल्हाध्यक्ष बनवलेला होता. त्यामुळे एस्कॉर्ट सर्व्हिसेस, कुंटणखाना या बाबतीमध्ये तुमचा जेवढा अनुभव आहे कदाचित तेवढा अनुभव उबाठा गटामध्ये इतर कोणाला असेल. त्यामुळे इथून पुढे बोलत असताना किमान आपली झाकली जाईल इतकं तरी बोलत जा किंवा आपली उघडी पडणार नाही याची तरी काळजी घेत चला, इतकाच आमचा सल्ला आहे. बाकी जनता हुशार आहे, जनता सुज्ञ आहे, जनतेला कळतं की सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय चालू आहे, कोण काय करतंय आणि कोणामध्ये किती अक्कल आहे आणि कोणाची बुद्धी ही कुठपर्यंत चालू शकते. तेव्हा उबाठा गटाने उगीचच साप साप म्हणत भुई धोपटणं बंद करावं. यांची अक्कल किती आहे हे आजपर्यंत वेळोवेळी जाहीर झालेलं आहेच. त्यामुळे devendra fadanvis यांनी महाराष्ट्रासाठी जी सोळा लाख कोटींची गुंतवणूक आणलेली आहे त्याबद्दल देवाभाऊंचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद देवाभाऊ. महाराष्ट्र तुमच्या नेतृत्वामध्ये नक्कीच प्रगती करेल आणि यशोशिखरावर पोहोचेल अशी आम्हा सर्वांना खात्री आहे. आमचा तुमच्यावर विश्वास आहे, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचा तुमच्यावर विश्वास आहे. तुमच्यासारखा अभ्यासू नेता, तुमच्यासारखा धडाडीने काम करणारा नेता महाराष्ट्राला लाभला हे महाराष्ट्राचं सुदैव आहे. महाराष्ट्र राज्याला एक सक्षम मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि दोन सक्षम उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत जे धडाडीने काम करत आहेत. आज आपण यांच्या चांगल्या कामांचं कौतुक केलं पाहिजे. हे जर कुठे चुकत असतील तर त्यावर टीका टिप्पणी सुद्धा नक्कीच केली पाहिजे. मात्र चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणण्याची सवय आपल्याला नाहीये.
आपल्याकडचे काही दळभद्री नेते आणि आपल्याकडचे करंटे पाकिट पत्रकार, एच एम व्ही पत्रकार हे सतत भुंकायचंच काम करत असतात. मात्र यांच्या या भुंकण्याकडे आता दुर्लक्ष करून महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीवर आपण लक्ष केंद्रित करायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी यांचं भुंकणं तर चालूच राहणार आहे, मात्र यांच्या भुंकण्याचा समाचार वेळोवेळी आम्ही घेतच राहणार आहोत. अपेक्षा आहे की आजचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तेव्हा आजच्या या व्हिडिओबद्दल तुमचं जे काही मत आहे ते कमेंटमध्ये मांडायला अजिबात विसरू नका मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन शिकवा. काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना सरकारच्या साथीनं धडाडीनं आणि जोरदारपणे राबवता येतील. तेव्हा पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.